एका महिलेने तिकीट तपासणी करणाऱ्या वरिष्ठ टीटीवर खोटा आरोप लावून खळबळ उडवून दिली. ही घटना जुलै तीस, दोन हजार पंचवीस रोजी ठाणे रेल्वे स्टेशनवर घडली, जेव्हा एक महिला विनातिकीट प्रवास करत होती. टीटीईने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला असता महिलेने पळून जाण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठ टीटी श्री प्रकाश भोसले यांनी तिला अडवण्याचा प्रयत्न केला असता महिलेने त्यांच्यावर विनयभंगाचा खोटा आरोप लावला. तिने श्री भोसले यांचा कॉलर पकडून गोंधळ घातला. इतर प्रवाशांनी मध्यस्थी केली, पण सुदैवाने स्टेशनवरील सीसीटीव्ही फुटेजने महिलेचा खोटेपणा उघड केला. फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे की टीटीई केवळ त्यांचे कर्तव्य बजावत होते. ठाणे जीआरपी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास केला. इन्स्पेक्टर ए के पाटील यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सांगितले की महिलेचे आरोप निराधार आहेत. महिलेवर विनातिकीट प्रवास, सरकारी कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा आणणे आणि गैरवर्तन केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना खोट्या आरोपांची गंभीरता दर्शवते आणि एका व्यक्तीचे आयुष्य कसे धोक्यात येऊ शकते हे दाखवते.
क्यों टच करेंगे? मैंने मैं वही बोल रहा हूँ, आपका बैग ही पकड़ा है उन्होंने, उन्होंने टच नहीं किया। मैं भी देख रहा हूँ, पब्लिक भी देख रहा, मैं क्या बोला।